नमस्कार, मी doctor Bhaskar Harshe, Diabetic Association of India Pune शाखा याचा अध्यक्ष. तुम्हाला माहितीच आहे की लठ्ठपणा आणि मधुमेह याचा अन्योन्य संबंध आहे. मधुमेह माणसं लठ्ठ असतात आणि लठ्ठ माणसांना मधुमेह होण्याचा धोका जास्त असतो. परंतु भारतामध्ये असंही आढळतं की सडपातळ लोकांना सुद्धा मधुमेह झालेला आहे किंवा त्यांना सुद्धा मधुमेह होण्याचा धोका जास्त असतो. हे काय गोडमंगल आहे याचा शोध घेण्याकरता डॉक्टर चित्तरंजन याज्ञिक यांनी गेल्या 35 वर्षांहून अधिक काळ संशोधन केलेलं आहे. पुण्याच्या KM हॉस्पिटलमध्ये डायबेटिक युनिटचे डायरेक्टर म्हणून ते काम बघतात. त्यांना असं आढळून आलं की गर्भारपणामध्ये मातेच्या आहारात काही जीवनसत्वांचा असमतोल झाला तर त्यांना सडपातळ अर्भक जन्माला येतात, परंतु त्यांच्यामध्ये मेदपेशींचं प्रमाण जास्त असतं. याच अर्भकांना पुढे मोठी झाल्यावरती मधुमेह होण्याचा धोका अतिशय जास्त असतो. तेव्हा एक नवीन विचार त्यांनी आपल्या संशोधनातून जगाला दिला की मधुमेहाला प्रतिबंध करायचा असेल तर त्याची सुरुवात तुम्हाला मूल जन्माला येण्यापूर्वीपासून करायला लागेल. आणि ही नवीन विचारधारा, हा सिद्धांत जागतिक पातळीवर आता मान्य झालेला आहे. तेव्हा डॉक्टर याज्ञिक स्वतः आपल्या भेटीसाठी येणार आहेत 3 ऑगस्ट रोजी SM Joshi सभागृहात सकाळी 10 ते 12 या वेळात Diabetic Association of India Pune शाखा यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात. हा कार्यक्रम सर्वांना खुला आहे आणि सर्वांना मोफत आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्वांनी जरूर लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं, आपलं शंका समाधान करावं आणि आपली भावी पिढी ही मधुमेहापासून सुरक्षित कशी राहील याचं आत्मचिंतन करून याच्यातले सिद्धांत अंगीकारण्याचा प्रयत्न करावा, हे मी आपणा सर्वांना आवाहन करतो. नमस्कार.